रत्नागिरी शहरानजीकच्या कुवारबाव येथील महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीच्या आवारात वणवा लागला. या आगीवर अग्निशमन यंत्रणेच्या माध्यमातून नियंत्रण मिळवण्यात यश आलं. कुवारबाव येथील महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीच्या आवारात गवताला आग लागल्याची माहिती येथील कर्मचारी प्रशांत सावंत यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अग्निशमन यंत्रणेला कळवली. अग्निशमन यंत्रणेनं तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. महामार्गानजीक घराजवळ आग झपाट्यानं पसरत असल्यानं अग्निशमन कर्मचाऱ्यांच्या ते निदर्शनास आलं. या आगीवर तत्काळ नियंत्रण मिळवण्यात त्यांना यश आलं. तसंच महावितरणच्या कार्यालयासमोर देखील लागलेली आग विझवण्यात आली. प्रचंड उष्म्याने ही आग लागली असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यावेळी एम I D C अग्निशमन यंत्रणेचे V K Rane, A D Raut, S D Mahadik, R R Babar, P V Pawar, P E Rathod, M I Murdi यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. याबाबतची माहिती देताना श्री राणे म्हणाले,
एम एस सी बी कर्मचारी प्रशांत सावंत यांनी आम्हाला आगीची वर्दी दिली की कुवारबाव एम I D C शाखा क्रमांक चार येथे आग लागलेली आहे आणि आग झपाट्याने वाढत आहे. आम्ही त लगेच अग्निशमन व एम I D C अग्निशमन केंद्र रत्नागिरी हे अग्निशमन वाहन घेऊन इथे आलो. तर हायवेजवळ बघितलं तर घराजवळ आग झपाट्याने वाढत होती. सर्वप्रथम आम्ही त्या घराजवळ आग विझवली आणि प मागे या साईडला मागे त्यांचं श त्यांचे एम एम एस सी बीचे ऑफिस आहे, त्या साईडला थोड्या प्रमाणात आग होती, ती विझवली. आणि आगीचं कारण असं सांगता येत नाही, तर परंतु उष्णतेचा प्रखर असल्यामुळे जास्त असल्यामुळे कदाचित काचेमुळे सुद्धा आग लागू शकते किंवा कशामुळे लागली ते आता मी मुख्य कारण सांगू शकत नाही, पण आता ही आग पूर्णपणे विझलेली आहे.
याच्यात काय हानी झाली किंवा कसं?
हानी ह्या आगीमध्ये हानी वगैरे अशी काही झालेली नाही आहे. बरं.
शॉर्ट सर्किटमुळे वगैरे काय संबंध शकतो?
शॉर्ट सर्किटमुळे सा सांगू शकत नाही, कारण त्यांचा प्लॅन्ट बंद होता, त्यामुळे सांगू शकत नाही शॉर्ट सर्किटमुळे लागले असेल म्हणून असं.
अच्छा, म्हणजे दोन कारण आहेत.
दोन कारणं असू शकतात की एक तर शॉर्ट सर्किट किंवा आगे हे काचेमुळे भिंगत भिंगाचं तयार होऊन आग लागली असेल सर.
हां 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 उष्णतेमुळे.
हो.
प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकर, रत्नागिरी.